नमस्कार, आज आपण जास्त पसारा न करता आणि महिनाभर टिकणारा मस्त पौष्टिक असा पदार्थ बनवतोय. आज आपण जो पदार्थ बनवतोय तो सर्वांच्या आरोग्यासाठी तर फायदेशीर आहेच, पण लहान मुलांच्या आरोग्यासाठी आणि महिलांच्या आरोग्यासाठी हा रामबाण उपाय आहे. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही कोणतीही वाटी साहित्य मोजून घेण्यासाठी सेट करू शकता, कारण पुढचं साहित्यसुद्धा आपल्याला याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, या वाटीने मोजून मी 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलंय आणि आता याच वाटीने मोजून मी राहिलेलं साहित्यसुद्धा घेणार आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घालायचं. या ठिकाणी ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं त्या वाटीने मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे. पोहे खायच्या चमच्याने जर तूप घ्यायचं असेल तर 7 चमचे तूप या ठिकाणी लागू शकतं. तूप हलकंसं गरम झालं की आता जे पीठ आपण घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आणि मंद आचेवरती हे पीठ रंग बदलेपर्यंत आणि अगदी घरभर सुगंध पसरत नाही तोपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. नाचणीच्या पिठामध्ये फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी तर हे पीठ फायदेशीर आहेच. त्याचप्रमाणे हे नाचणीचं पीठ ग्लुटेन फ्री असतं, त्यामुळे अन्न सहज पचतं. त्यासोबतच जर शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल तरीसुद्धा हा पदार्थ जर तुम्ही रोज खाल्लात तर तीसुद्धा भरून निघेल. त्याचप्रमाणे मेनोपॉज, हार्मोनल बॅलन्स किंवा PMSचा जर तुम्हाला त्रास असेल किंवा काही लक्षणं असतील तर तीसुद्धा कमी होतात. त्यामुळे स्त्रियांच्या आरोग्यासाठी तर हा खरंच रामबाण उपाय आहे. त्याचप्रमाणे हा पदार्थ जर तुम्ही लहान मुलांना रोज दिलात ना तर मुलांचंसुद्धा पचन सुधारतं, वजन कमी होतं. त्याचप्रमाणे रक्तदाबाचा जर कोणाला त्रास असेल तर तो नियंत्रणात राहतो, कॅल्शियम वाढतं, जीवनसत्व मिळतात. त्याचप्रमाणे त्वचेसाठी, केसांसाठी सुद्धा नाचणी अत्यंत फायदेशीर आहे. त्यासोबतच रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतं. तर इथे पहा, नाचणीच्या पिठाचा रंग हलकासा बदलेपर्यंत मंद आचेवरती हे पीठ मी भाजून घेतलं. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तूप घालायचं. पुन्हा हे पीठ छान खमंग असं भाजून घ्यायचं. आता हे नाचणीचं पीठ एकदम परफेक्ट आणि खमंग असं भाजलं गेलंय कसं ओळखायचं, तर पिठाचा रंग बदलतो. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची टीप ती म्हणजे आपण रवा भाजल्यानंतर जसा घरभर सुगंध पसरतो खमंग असा, तसाच नाचणीचं पीठ भाजल्यानंतर सुद्धा अगदी खमंग असा घरभर सुगंध पसरतो. घरभर सुगंध पसरला की समजून जायचं नाचणीचं पीठ एकदम परफेक्ट आणि खमंग असं भाजलं गेलंय. तर इथे पहा, पिठाचा रंग पूर्णपणे काळसर झालाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ खाली उतरवून घ्यायचं आहे. हे पीठ मी असंच कढईमध्ये ठेवणार आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, जवळून सुद्धा तुम्ही पाहू शकता पिठाचा रंग पूर्णपणे बदललाय. आता हे पीठ मी पूर्णपणे थंड करून घेते.
पण त्याआधी कढई जेव्हा तुम्ही गॅसवरून खाली उतरवाल तेव्हा कढई गरम झालेली असते, त्यामुळे 1-2 मिनटं हे पीठ या पद्धतीने कढई खाली उतरवली तरी मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली लागून ते थोडंही करपणार नाही. तर इथे पहा, पीठ मी पूर्णपणे थंड करून घेतलंय. पिठाला हात लावला तरी हाताला चटका बसत नाहीये, म्हणजे जसं हवं आहे तसं एकदम परफेक्ट हे पीठ थंड झालंय. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने मोजून मी नाचणीचं पीठ आणि तूप घेतलं होतं त्याच वाटीने मोजून यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला किंवा खिसलेला गूळ घालायचा. गूळ या ठिकाणी बारीक चिरून किंवा खिसूनच वापरा, म्हणजे गोडाचं प्रमाण एकदम परफेक्ट होईल. त्यानंतर इथे मी 5 वेलची खलबत्त्यामध्ये कुटून त्याची पावडर तयार करून घेतली आहे. ती वेलची पूड यामध्ये घालायची आणि त्यासोबतच आणखी एक मोठा चमचा तूप यामध्ये घालायचं. आणि आता हे गूळ, तूप आणि वेलची पावडर या नाचणीच्या पिठामध्ये आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी गूळ जेव्हा तुम्ही वाटीमध्ये भराल तेव्हा हलक्या हाताने दाबून भरा, म्हणजे गोडाचं प्रमाण यामध्ये एकदम परफेक्ट होईल. किंवा तुम्हाला जसं गोड आवडतं कमी किंवा जास्त त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर इथे पहा, या पिठामध्ये गूळ मी छान एकसारखा मिक्स करून घेतलाय, पण हाताने मिक्स केलं की गूळ यामध्ये हवा असा बरोबर परफेक्ट मिक्स होत नाही. त्यासाठी काय करायचं, इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 2 ते 3 चमचे हे पीठ काढून घ्यायचं आणि मिक्सर पल्स मोडमध्ये एक 2 सेकंद फिरवून घ्यायचा. म्हणजे काय होतं, आपण यामध्ये गूळ किंवा वेलची पावडर घातली आहे ना, ती यामध्ये एकसारखी मिक्स होते. तर इथे मी पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. आता फक्त 1 ते 2 सेकंद मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे पहा, 1-2 सेकंद मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून घेतलाय. जो गूळ होता तो या पिठामध्ये छान एकसारखा मिक्स झालाय आणि हे पीठसुद्धा छान मोकळं तयार झालंय. आता हे तयार पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि सेम याच पद्धतीने राहिलेलं पीठसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा आणि हे पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता, जसं की काजू, बदाम, पिस्त्याचे काप किंवा चारोळे. मी या ठिकाणी ड्रायफ्रूट्स वापरणार नाहीये. तर इथे पहा, सर्व पीठ मी मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत फिरवून घेतलं आहे. आता हे पीठ आपण ज्या कढईमध्ये पीठ भाजून घेतलं होतं त्यामध्ये काढून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्हाला दुसरी कोणतीही भांडी भरवायची अजिबात गरज नाहीये. एकदम कमी पसाऱ्यामध्ये आणि कमी साहित्यात हा मस्त poushtik padarth बनून तयार होतो. पीठ कढईमध्ये काढून घेतलं की जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय अगदी त्याच पद्धतीने हे एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ एकसारखं मिक्स करून घेतलं, थोडंसं पीठ हातामध्ये घेतलं, त्याची मूठ वळली की अगदी सहज मूठ वळली जातीये, म्हणजे परफेक्ट असं मिश्रण तयार झालंय. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊयात. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला लाडू बनवायचे आहेत तेवढं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने लाडू तयार करून घ्यायचे. या ठिकाणी मी लहान आकारामध्येच लाडू तयार करणार आहे, जास्त मोठ्या आकारामध्ये करायचे नाहीत. म्हणजे कसं, जरी मुलांना हे लाडू दिले तरी लहान आकाराचे असले की मुलंसुद्धा अगदी नाक न मुरडता आवडीने खातात. तर इथे पहा, परफेक्ट असा लाडू बनवून तयार झाला आहे. पूर्ण प्लेन लाडू तयार झाला आहे, अजिबात कुठेही चिरा पडल्या नाहीयेत किंवा क्रॅक नाहीये. याच पद्धतीने राहिलेले लाडूसुद्धा आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी जर तुम्हाला हे मिश्रण म्हणजे पीठ लाडू बांधताना कोरडं वाटत असेल, लाडू अगदी व्यवस्थित वळले जात नसतील तर काय करायचं, एक 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं, तूप वितळवून घ्यायचं आणि ते वितळलेलं तूप यामध्ये घालायचं. तूप जर जास्त गरम असेल तर ते थोडंसं थंड करून घ्या आणि त्यानंतर यामध्ये घाला. तूप घातल्यानंतर पुन्हा ते पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर पहा अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असे लाडू तयार होतील. तर इथे पहा दुसरा लाडूसुद्धा मी बनवून घेतला आहे. आता राहिलेले लाडूसुद्धा याच पद्धतीने बनवून घेते. तर इथे पहा एकदम परफेक्ट असे हे लाडू बनवून तयार झाले आहेत. दिसायलाही सुंदर दिसत आहेत. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले तर आणखी सुंदर दिसतील. आणि आपण या ठिकाणी जेवढं साहित्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये मध्यम ते लहान आकारामध्ये 15 ते 16 लाडू बनवून सहज तयार होतात. लाडूसुद्धा तुम्हाला तोडून दाखवते, पाहू शकता अगदी छान मऊसूत, तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू तयार झालाय. आपण यामध्ये गूळ घातलाय, वेलची पावडर घातली आहे, त्यामुळे लाडू पौष्टिक तर आहेतच पण त्याची चवसुद्धा वाढली आहे. आणि हा लाडू खाताना मुलं म्हणणारसुद्धा नाहीत की नाचणीचे आहेत, एवढे हे लाडू चवीला परफेक्ट आणि चविष्ट लागतात. तर आता रोज मुलांनाही नाश्त्याच्या वेळी हा एक नाचणीचा लाडू नक्की द्या, तुम्हीसुद्धा खा. जरी तुम्ही नाश्ता नाही केला, हा नाचणीचा लाडू जरी फक्त खाल्ला ना तरी भरपूर सारं कॅल्शियम, फायबर तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्हाला आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.